नमस्कार मंडळी, मी प्रेरणा, तुमच्या सर्वांचं स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मंडळी, आपण होतो गोव्यामध्ये आज आणि गोव्यातून आता आपण निघतोय मालवणात जायला. मालवणातले छान छान स्पॉट आपण कव्हर करणार आहोत, कारण का गोव्यात आपण चार दिवस होतो, पण मला काही जास्त जमलं नाही शूट करायला आणि काल पण मला नाही झालं शूट करायला. आम्ही स्पॉट तर कव्हर केले, पण जरा शूटचा प्रॉब्लेम झालेला, त्यामुळे आम्ही नाही शूट केलं. आणि आता आम्ही निघतोय गोव्यातून मालवणात जायला आणि मालवणात जाता जाता आपण छान छान जे रस्त्याला लागतील ना स्पॉट ते ते आपण करत जाणार आहोत. तर हा पण व्हिडिओ एकदम मस्त होणार आहे, तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि चॅनलला जर कोणी नवीन असेल तर लगेच सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओला लाईक कॉमेंट नक्की करा. तर चला.
तर मंडळी, आता आपण पोहोचलेलो आहोत वेंगुर्ला तालुक्यातील रेडीच्या गणपतीचं दर्शन घेण्यासाठी. तर चला मंडळी, जाऊया.
तर मंडळी, आपल्या मालवण ट्रिपमधला फर्स्ट पॉइंट आहे रेडीचा गणपती आणि गणपतीपासूनच आपली मालवण ट्रिप सुरू होणार आहे. तर चला पटापट आतमध्ये जाऊया आणि दर्शन घेऊया बाप्पांचं. तर या. तर मंडळी, बाप्पाला प्रसाद म्हणून थोडंसं काय घेतलेलं आहे, केळी फुल वगैरे. तर चला आता आज जाऊया आणि दर्शन घेऊया, कारण का भरपूर रांग पण आहे. तर चला या.
मंडळी, इथले रहिवासी श्री कांबळी यांना गजानन स्वप्नात प्रगट होऊन त्यांनी आदेश दिला की एका ठिकाणी माझी मूर्ती आहे ती मोकळी कर. रेडीच्या गणपतीची मूर्ती ही स्वयंभू असून मनाला भारावून टाकणारी आहे आणि ती तब्बल सहा फूट उंचीची आहे, जांभा दगडावर कोरलेली आहे.
तर मंडळी, आत्ताच आपल्या रेडीच्या गणपतीचं दर्शन झालेलं आहे आणि आता आपण जाऊया आपल्या सेकंड लोकेशनला. तर चला मंडळी, जाऊन डायरेक्ट सेकंड लोकेशनला भेटूया. तर मंडळी, आपलं सेकंड लोकेशन आहे आरवली आणि आरवली गावातलं श्री वेतोबा मंदिर. तर चला, या मंदिराबद्दल आपण भरपूर ऐकलेलं, आपला एक व्लॉग पण आहे. आपण आरवली विकास महामंडळ मुंबई ह्यांच्या आपण कार्यक्रमाला गेलेलो, त्याचा एक व्लॉग आहेच आपल्या चॅनलला. आणि आता आपण चला, आता वेळ आलेली आहे श्री वेतोबांचं दर्शन घेण्याची. तर चला आतमध्ये जाऊया या.
तर मंडळी, तुम्ही मंदिरात जायच्या आधी जर तुम्हाला बाहेर काही ओटी वगैरे घ्यायची असेल तर ऐंशी रुपयाला मिळते तुम्हाला. आणि आतमध्ये चे घडचे प्राइस सगळ्या वेगवेगळ्या असतात, तुम्ही आतमध्ये गेलात की तुम्हाला कळेलच. तर चला आज जाऊया दर्शन घ्यायला आधी. तर मंडळी, आता आपण पोहोचलो आहोत वेंगुर्ल्यामध्ये आणि आता वेंगुर्ल्यात पहिल्यांदा आपण सी एन जी फुल करून घेऊया गाडीचा आणि त्यानंतर आपण जाऊया आपल्या तिसऱ्या पॉइंटला. तर मंडळी, आता वेंगुर्ल्यात आपण होतोच आणि आता वाजलेले आहेत दोन. तर म्हणते चला आता जेवूनच घेऊया, वेंगुर्ल्यात आहोत तर. तर आता आम्ही थांबलेलो आहोत काय हा तर आता आपल्या आम्ही जिथे थांबलोय जेवणासाठी त्याचं नाव आहे कोकण किनारा आणि बाजूलाच एच पीचा पेट्रोल पंप आहे. सी एन जीसाठीच आलेलो खास करून, पण सी एन जी त्यांचा तीन वाजता येणार आहे, तर म्हटलं तोपर्यंत जेवूनच घेऊया. तर चला आता मस्तपैकी छान अशी ऑर्डर देऊया, जेवून घेऊया. तर मंडळी, कोकण किनारामधून आता रिटर्न निघतोय, कारण का त्यांच्याकडे मासेच अवेलेबल नाही आहेत. ते बोलले असं आपलं पंजाबी किंवा बेसिक जेवण मिळेल, तर ते तर नाही खायचे आपल्याला. मालवणात येऊन तर मासे नाही खाल्ले तर काय खाल्ले. तर चला आता पुढे एक आहे रेस्टॉरंट, ते बोलले तिकडे तुम्हाला कदाचित मिळू शकतं. तर चला आता बघूया तिकडे मिळतंय का. तर मंडळी, कोकण किनाऱ्यापासून पाचशे मीटरवर रेडकर बंधू भोजनालय आहे आणि तिथे चांगलं जेवण मिळतं असं त्यांनीच सांगितलं आम्हाला. तर आता आपण तिथे चालू आहे रेडकर बंधू भोजनालयमध्ये. तर चला बघूया कसं जेवण मिळते नक्की. गर्दी तर बऱ्यापैकी आहे, भरपूर पर्यटकांच्या इथे गाड्या पार्किंग झालेल्या आहेत. तर बघूया जेवणाची चव कशी आहे. तर चला. तर मंडळी, वेंगुर्ल्यात रेडकर बंधू आहेत, त्यांच्याकडेच आपण आता थांबलोय जेवणासाठी. आणि आपण ऑर्डर दिलेली आहे एक पापलेट थाळी, एक चनक थाळी आणि कोळंबी फ्राय आणि दोन उकडीचे मोदक सांगितले आहेत. कारण का आल्या आल्या एंट्रन्सलाच ते उकडीचे मोदक ठेवलेले, तर ते बघून मग म्हटलं दोन उकडीचे मोदक सुद्धा घ्या. सोलकडी सांगितली आहे. तर let's see, आल्यावर बघूया की कसे येत आहेत. तर मंडळी, इथे पापलेट थाळी आलेली आहे, त्यासोबत एक भाकरी फ्राय मासा आहे, इथे दोन आपल्याला कालवण आलेलं आहे, सोलकडी आहे, कोशिंबीर आहे, मीठ आहे. पण क्वांटिटी खरंच खूप कमी वाटते आहे, कारण का थोडी पाहिजे होती क्वांटिटी, मला तरी असं वाटतंय. आणि इकडे आहे चनक थाली, चनकचा पीस आहे, भाकरी आहे, सोलकडी आहे, दोन रस्से आहेत, कोशिंबीर आहे, मीठ आहे. पण क्वांटिटी थोडी हवी आहे, क्वांटिटी फारच कमी आहे. पण let's see, taste करून बघूया की जेवण कसं आहे.
ठीक आहे, छान आहे. ठीक आहे, खूप असं वाव बोलता येणार नाही, ॲव्हरेज आहे सगळ्याला. आणि मंडळी तुम्ही इथे जर येत असाल तर तुमच्यामध्ये पेशन्स पाहिजे. एक ते दीड तासाची इथे वेटिंग असते ऑर्डर दिल्याच्या नंतर, त्यामुळे जर तुम्हाला वेळ असेल तरच इथे या, कारण एक, एक ते दीड तास जातोच जातो जेवण येण्यासाठी. आता आम्हाला टोटली एक तास गेला. त्यानंतर त्या टेबलावर डिशेस आलेले आहेत आणि आता चला आता आम्ही जेवून घेतो कारण खूप भूक लागलेली आहे. तर आता जेवून निघालो आहे आणि जे पाहिजे होती ना चव तशी चव नव्हती, खूप क्वांटिटी कमी होती. आणि जी मी थाळी खाल्ली पा-, ती पापलेट थाळी ती पाचशे रुपयाची होती आणि चणक थाळी ही होती टू फिफ्टी रुपीजची, पण त्या रेटनुसार ती डिश नव्हती, अगदीच बेसिक होतं सगळं, थोडं थोडंसं बघितलं तर तुम्ही, पण रेटनुसार जेवण नाहीये आणि वेटिंग पण खरंच खूप आहे.
तर.
मंडळी आत्ताच आम्ही, अ, मालवण बीचला होतो आणि मालवण बीचवरनं आता निघालोय, कारण का का माहितीये जे किल्ल्याला जाणाऱ्या बोटी असतात ना त्या बंद झाल्यात, म्हणजे आत्ताच नाही आता पावसाळा चालू होणार आहे त्यामुळे त्यांनी आता बोटी बंद केल्यात मालवण किल्ल्याला जाण्यासाठी. आणि आता मालवणमध्ये अजून काय आम्हाला असं एक्सप्लोर करण्यासारखं काय वाटत नाहीये, कारण का आम्हाला मेन उद्देश होता हा की किल्ला एक्सप्लोर करायचा होता, पण ते पण बंद आहे. परत तारकर्लीच्या जे ऍक्टिव्हिज, ऍक्टिव्हिटीज होत्या त्या आम्हाला कव्हर अप करायच्या होत्या, त्या पण नाही आहेत. तर म्हटलं मग आता इथे मालवणात थांबून फायदा नाहीये, त्यामुळे तर आम्ही निघालोय कोल्हापुरात. आणि कोल्हापुराचा व्लॉग तर एकच नंबर होणार आहे, त्यामुळे चॅनलला लगेच सबस्क्राईब करा आणि आजच्या व्हिडिओला लाईक करा, कॉमेंट करा आणि तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला हे नक्की सांगा. आणि चॅनलला जर कोणी अजून सबस्क्राईब केला नसेल तर लगेच सबस्क्राईब करा. कोल्हापुरात जातोय राव, तर कोल्हापुराचा एकदम भारी व्हिडिओ होणार आहे. तर चला बाय.